सोलापूर शहर मध्य एमआयएमचे उमेदवार फारूक शाब्दी, असद ओवेसी कडून अधिकृत माहिती. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात एमआयएमचे अधिकृत उमेदवार म्हणून फारूक मकबूल शाब्दी यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. एमआयएमचे राष्ट्रीय अध्यक्ष असद ओवेसी यांनी जाहीर घोषणा केली आहे. संभाजी छत्रपती संभाजीनगर इथं झालेल्या पत्रकार परिषदेत असद ओवेसी यांनी जाहीर केले. फारूक शाब्दी हे मागील पाच वर्षापासून सोलापूर शहर आणि ग्रामीण भागात एमआयएमचे कार्य करत आहेत. दोन हजार एकोणीस सालेल्या विधानसभा निवडणुकीत फारूक शाब्दी यांचा निसटता पराभव झाला होता. मागील पराभवाचा वचपा काढण्यासाठी फारूक शाब्दी व त्यांचे कार्यकर्ते हे पाच वर्षापासून सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात मोर्चे बांधणी करत आहेत. प्रणिती शिंदे या खासदार झाल्यानंतर फारूक शाब्दी यांचा विजय निश्चित आहे, असंही म्हटलं जात आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात बलाढ्य उमेदवार म्हणून एमआयएमचे फारूक शाब्दी यांच्याकडे पाहिलं जातंय.
इम्तियाज़ जलील भी कैंडिडेट रहेंगे इस चुनाव में. इंशाअल्लाह ताला इम्तियाज़ जलील के साथ मुफ्ती इस्माइल रहेंगे, फारूक शाह रहेंगे और हमारे शोलापुर के फारूक साहब भी रहेंगे और हमारे मुंबई के सदर रईस लश्करिया रहेंगे. तो तुम्हारे को ये पांच नाम दे दिया मैं, ये तो कैंडिडेट रहेंगे हमारे, क्योंकि दो तो एम एल ए है, एक मालेगांव से और एक आ, आ, हमारे धुलिया से, तो ये तो रहेंगे. अब और कितने कैंडिडेट रहेंगे, नहीं रहेंगे, अभी थोड़ा टाइम लगेगा, देखते हैं.